जय जिजाऊ बांधवांनो, आज आपण बाराबाभळी या ठिकाणी आहोत आणि मदन दादा या ठिकाणी आपल्याशी संवाद जर बघितलं, राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर मराठा जेवढे आमदार आहेत ते खुर्च्या सोडत नाहीत, पण या बंधूंनी नगरसेवक पदाचा राजीनामा दिला कारण मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि मनोज जरांगे पाटलांना ते खंबीर पाठिंबा देत आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तुम्हाला महाराष्ट्रातल्या मनोज जरांगे पाटलांच्या विषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि जे लोक मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आज काही कमेंट देत आहे, मराठा असून सुद्धा कमेंट विरोधात देत आहे, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे, मी माझ्या नगरसेवक पदाचा राजीनामा दिला. ही एकदम छोटी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण समाजासाठी हे करायचं होतं. मला एवढं सांगायचं, हे राजकीय जोडे सगळ्या राजकारण्यांनी बाजूला ठेवा तुम्ही. आता खरं लेकराबाळांचं पाटलांनी जसं सांगितलंय कल्याण होणार आहे आणि आता ही वेळ नाही आहे राजकारण करण्याची. आता तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तुम्हीच जर अशा पद्धतीने विरोध करत असताल तो मराठा समाज येत्या 2024ला सगळ्यांना सगळ्यांची जागा दाखवणार आहे. तुम्हाला जर मराठ्यांचे मतं लागतात तर मराठ्याच्या मागे उभं राहायचं, पण तुम्ही काम केलं पाहिजे, एवढंच सांगतो. आणि गंभीररित्या सांगतो, मराठा समाज हा तुम्हाला आता जर ही वेळ आहे उभे राहिले नाही तर कधी माफ करणार नाही.
आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, कारण आपले बांधव मुंबईकडे येतील. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय.